नमस्कार, Swad Siddham चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत तिलोरी. तिलोरी हा मकर संक्रांतीसाठी बनवला जाणारा एक पारंपरिक पदार्थ आहे. तर चला मग बघूया तिलोरी बनवण्याची कृती. तिलोरी बनवण्यासाठी लागणारे साहित्य: गव्हाचे पीठ 2 कप, बारीक रवा अर्धा कप, तीळ 1 कप, किसलेला गूळ 1 कप, खजुराची पेस्ट 1 कप, किसून भाजलेले सुके खोबरे 1 कप, वेलची पावडर 1 चमचा, मीठ चिमूटभर, तूप किंवा तेलाचे मोहन 1 चमचा, खसखस चवीनुसार. तिलोरी बनवण्याची कृती: आपण घेतलेल्या 2 कप गव्हाच्या पिठामध्ये 1 कप किसून भाजलेलं खोबरं, 1 कप तीळ, अर्धा कप रवा, 1 चमचा खसखस, चवीनुसार मीठ, 1 चमचा वेलची पूड घालून सर्व साहित्य एकजीव करून घेऊया. त्यामध्ये तुपाचे 1 चमचा मोहन घालून आपण किसून घेतलेला गूळ घालून घेऊया. हे मिश्रण अशा पद्धतीने कालवून घेऊया की मिश्रणात गुठळ्या राहणार नाहीत. आपण या मिश्रणामध्ये आता वाटून घेतलेली खजुराची 1 वाटी पेस्ट घालूया. तर आता ही जेव्हा पेस्ट मी बनवली होती तेव्हा त्यामध्ये थोडेसे तीळ घातले होते, जेणेकरून त्याला तिळाची चव चांगल्या प्रमाणे उतरेल. आता आपण हे सर्व मिश्रण एकत्रितपणे घट्ट मळून घेऊया. तर आता तुम्ही बघू शकता की खजुराला एक स्वतःचा ओलावा असतो, त्यामुळे आपल्याला याच्यामध्ये अजून पाणी किंवा दूध हे जास्त प्रमाणात मळताना घालण्याची गरज नाही आहे. तर आता मी यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालणार आहे. तर अशा प्रकारे हा आपला गूळ आणि खजुराच्या तिलोरीचा गोळा तयार झाला आहे. आणि हे 2 गोळे मी आधीच बनवून घेतले होते, ज्यामध्ये हा फक्त गुळाचा आणि हा गूळ आणि अंजिराचा बनवला होता. आता आपण या प्रत्येक गोळ्याचे छोटे छोटे लहान गोळे तयार करून घेऊया. तर हे तयार गोळे तुम्ही एकतर लाटू सुद्धा शकता किंवा थापू सुद्धा शकता. तर मी आता हे गोळे थापून घेणार आहे. तयार तिलोऱ्या तळण्यासाठी एका कढईमध्ये तेल घेऊन ते मध्यम तापमानावरती गरम करून घ्यायचे आहे. तयार तिलोरी तेलामध्ये सोडून दोन्ही बाजूनी खरपूस होईपर्यंत मंद आचेवरती तळून घेऊ. अशा प्रकारे आपल्या तिन्ही प्रकारच्या तिलोरी तयार झालेल्या आहेत. या तिलोरी तुम्ही गरम गरम चहा किंवा दुधासोबत सर्व करू शकता.